अतिशय चांगला असा प्रतिसाद आहे आणि आपलं लक्ष हे नेहमी विजय हे पाहिजे. कोणाला पराजय करणं हा माझा कधी उद्देश राहिलेला नाही. आपण विजयी व्हायचं, जनतेची सेवा करायची आणि ह्या खेपेचं लक्ष हे पूर्णपणे ह्या भागावर कॉन्सन्ट्रेट करणं. महाराष्ट्रामध्ये मला प्रेम मिळालं, परंतु जास्त प्रेम हे मला माझ्या मतदारसंघातून, माझ्या जिल्ह्यातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अधिकचं लक्ष या माझ्या टेन्युअरमध्ये मी देईन. पासष्टपेक्षा जास्त येतील,
Mahayuti चंच सरकार असेल.
शंभर टक्के. बघा, विरोधकांच्या किती सभा झाल्या, त्याच्यापेक्षा महत्त्वाची ही आदरणीय शिंदेसाहेबांची सभा होती, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला काही प्रसंग येतो त्यावेळेला ते मला तिथं पाठवत असतात. त्याच्यामुळे मी ज्या कारणामुळे मतदारसंघात जास्त वेळ येऊ शकलो नाही ते कारण लोकांच्या समोर आता स्पष्ट झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची एकच अपेक्षा असते की मी यावं, त्यांना भेटावं आणि ते निश्चितपणे पुढच्या काळामध्ये केलं जाईल. किमान तीन चार दिवस तरी मी मतदारसंघात राहण्याचा प्रयत्न करेन.